हैरत को भी हैरानियां होने लगी, अब होश में नादानियां होने लगी. बैठे हैं दिल एक दिल लगी पे हार के, महंगी बड़ी मनमानियां होने लगी.
यारी के बहाने कंधा सहलाता है, फिर मौका मिलते ही ये पर फैलाता है, हदों के पार ही इसका इशारा है.
इश्क भूत सही पर ये भूत बड़ा ही प्यारा है.
Hi guys, good morning. आजच्या आपल्या युवा कट्टा या कार्यक्रमामध्ये मी सुमेधा कुलकर्णी
आणि मी सुषमा कुलकर्णी आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहोत.
युवा मित्रांनो, जीवनाच्या प्रवासात आयुष्यात नाना प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावं लागतं. मुखवटा धारण करून आनंदी आहे असं जरी आपण दाखवत असलो तरी सुद्धा आयुष्यात नाना अडचणी येतातच आणि त्यांना सावधानतेनं दूर करणं तितकंच आवश्यक असतं. त्यामुळे जीवनात येणाऱ्या अगदी क्षणाक्षणाला सावधगिरी बाळगा आणि जीवनाला धैर्याने सामोरे जा या विचारासह वळूया आजच्या आपल्या युवा कट्टा या कार्यक्रमाकडे. दोस्तो, आजपासून दर रविवारी आपण अकरा वाजून दहा मिनिटांनी युवा कट्टा या नवीन कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत आपल्या युवा दोस्तांशी.
तर सुमेधा, आजच्या आपल्या युवा कट्टा या कार्यक्रमामध्ये आपण ऐकणार आहोत श्री हवगी स्वामी महाविद्यालय उदगीर येथील बी ए प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी मांडलेले स्वामी विवेकानंद आणि यांचे विचार आज आपण आपल्या युवा कट्टा या कार्यक्रमातून ऐकणार आहोत.
राजमाता जिजाऊ
कारण उद्या अर्थातच बारा जानेवारीला आपण स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करणार आहोत. त्याच निमित्ताने आज आपल्या युवक मित्रांनी आपल्या युवा कट्टा या कार्यक्रमात आपले विचार मांडलेले आहेत. तर सुरुवातीला ऐकूयात स्वामी विवेकानंद आणि युवक याविषयी प्रथमेश भगवान भारती या युवा मित्राचे विचार.
नमस्कार, मी आज स्वामी विवेकानंदांनी युवक याविषयी आपल्याशी संवाद साधणार आहे. उठा जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका या एकाच वाक्याने अनेक युवकांच्या जीवन बदलून टाकले. म्हणून तर स्वामीजींचा जन्मदिवस हा युवा दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण त्यांचे ध्येयनिष्ठ आत्मनिर्भरता, राष्ट्रीय गौरव, सेवाभाव यावर आधारित सर्व जीवन होते. स्वामी विवेकानंदाचा जन्म पूर्णपणे देशासाठी, धर्मासाठी तथा समाजासाठी अर्पित होता. त्यांनी पावलोपावली तरुण पिढीच्या त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून दिली.
ते म्हणायचे, आज आवश्यकता आहे प्रबळ कर्मयोगाची, असीम आशा साहसाची आणि अपरिमित शक्तीची. मानवाने म्हणजेच तरुणाने आपला देह जगतहितासाठी अर्पित केला पाहिजे. ते म्हणायचे, माणसास माणसे हवी आहेत, इतर सर्व काही आपोआपच जुळून येईल, परंतु सशक्त, उत्साही, श्रद्धावान, निष्कपट अशी तरुण पिढी हवी आहे. असे जर शंभर तरुण जरी मिळाले तरी सर्व जगात क्रांती घडविता येईल. प्रथम त्यांच्या जीवनाला वळण लावावे लागेल, काही आकार द्यावा लागेल. नंतर स्वामीजी तरुणांना संबोधून सांगितले आहे की स्वतःचे भवितव्य घडवा. गतन स्वच्छम, जे झाले ते होऊन गेले, त्याबद्दल खंत करत बसू नका. जसे की वाहिलेले पाणी आणि राहिलेली गंगा अनंत भावी काळ तुमच्या पुढे विस्तारलेली आहे. तरुणांच्या तरुणाईला संबोधित स्वामीजी म्हणतात की हिऱ्यांची खाण सोडून काचेच्या मण्यामागे व्यर्थ धावू नका. हे जीवन म्हणजे एक अनमोल संधी आहे. मनुष्य हा प्रकृतीवर मात करण्यासाठी जन्मलेला आहे, प्रकृतीचा गुलाम बनून राहण्यासाठी नव्हे. पुढे स्वामीजी शिक्षणाबद्दल युवकांना प्रेरित करताना म्हणतात की शिक्षण कशाला म्हणायचे? पुस्तक वाचण्यासाठी किंवा निरनिराळ्या प्रकारचे ज्ञान मिळवण्यास शिक्षण म्हणत नाहीत, तर ज्या शिक्षणाद्वारे इच्छाशक्तीचा प्रवाह आणि अभिव्यक्ती ही स्वतःच्या ताब्यात येतात त्यालाच शिक्षण म्हणायचे. चारित्र्य घडविणारे, माणसे बनविणारे, मानसिक बल वाढविणारे, बुद्धी विशाल करणारे, स्वावलंबी बनविणारे शिक्षण तरुणांना हवे आहे. आजकालची तरुण पिढी फक्त इंटरनेटवर वेगवेगळ्या सोशल मीडिया ॲपवरती ती आपला संपूर्ण वेळ वाया घालवत आहे. त्यामुळे आजच्या तरुणांची बुद्धी अस्थिर आणि ध्येयरहित होत चालली आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात की जर आपणास आपल्या देशाला विश्वगुरूच्या धारणेत घेऊन जावयाचे असेल तर ते फक्त आजच्या तरुण पिढीच्याच हातात आहे. स्वामीजींच्या विचारांचे अवलंब करीत आपण स्थिर बुद्धीचे बनू शकतो, स्वतःशी प्रामाणिक राहून अनेक गंभीर समस्या सोडू शकतो. समाजासाठी तरुणांचे कर्तव्य सांगताना स्वामी म्हणतात की पुढे चला, सतत पुढे चला, अगदी अखेरपर्यंत गरीब यांच्याविषयी सहानुभूती बाळगा. हाच आपला मूलमंत्र असला पाहिजे. ईश्वरावरती विश्वास असू द्या. कोणत्याही कूटनीतीचे आपल्या जीवनात प्रयोजन करू नका. कूटनीतीने किंवा कपटाने आणि चालाकीने काहीही साधत नसते. दुःखितासाठी तुमचे हृदय खळखळू द्या. भगवंताची प्रार्थना करत जा, तुम्हाला मदत मिळणारच. पुढे चला. आपणास अनंत शक्ती, असीम उत्साह, अपार साहस व अनंत धीर पाहिजे, तरच आपल्या हाताने महान कार्य होतील. स्वामीजी म्हणतात की स्वतः कष्ट करत चला, कारण तरुण हा स्वतः ब्रह्म असतो. कारण तरुण हा जिद्द आणि चिकाटीने सारं जग आपल्या ताब्यात घेऊ शकतो. स्वामीजी म्हणतात तरुण हा अहम ब्रह्मास्मी असतो, तो स्वतःचे भविष्य स्वतः तयार करू शकतो. असं म्हणतात की ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा असतो.
आणि स्वामीजी म्हणतात की हा तिसरा डोळा मनुष्याला किंवा तरुणाला आईच्या गर्भातून प्राप्त होत नाही, तर मानवाने त्याला आपल्या ध्येय चिकाटी आणि अतोनात विद्या प्राप्त करून हा ज्ञानाचा तिसरा डोळा प्राप्त करावा लागतो. जसजसा तरुण अभ्यासामध्ये गुंततो तसतसा हा या डोळ्याने तरुणांना स्पष्टपणे दिसावयास सुरुवात होते. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणतात की तरुणांनो, आपल्या जीवनाचा उपयोग थोर कार्यासाठी करावा, कोणतेही व्यसन टाळावे. धन्यवाद.
श्रोते हो, आता आपण श्री हवगी स्वामी महाविद्यालय उदगीर येथील श्रद्धा वीरभद्र मजगे या युवा मैत्रिणीने स्वामी विवेकानंद यांच्याविषयीचे मांडलेले विचार ऐकूया.
नमस्कार युवा मित्रांनो, मी आज तुमच्यापुढे स्वामी विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार याविषयी बोलणार आहे. आम्ही विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार विशेषतः तरुणांसाठी उपयुक्त आहेत. त्यांनी तरुणांसाठी आणि संपूर्ण मानवजातीसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. ते त्यांच्या विचार आणि कार्यातून दिसून येते. स्वामी विवेकानंदांच्या मते आजच्या पिढीला एखादी गोष्ट प्राप्त करताना अनेक मन भटकवणारे वस्तू आहेत. तरुण इतके त्यात मग्न आहेत की त्यामुळे ते स्वतःचे चांगले किंवा वाईट ठरवू शकत नाहीत. अनेक चित्रपटाचे अनुकरण करत ते स्वतःचे विचार न मांडता दुसऱ्यांच्या विचारांना महत्त्व देतात. असे न करता आपल्या यशाला मिळवण्यासाठी मन लावून प्रयत्न केले पाहिजेत. आपले उद्दिष्ट त्यासाठी निश्चित करून त्यावर लक्ष केंद्रित करावे. एक लक कल्पना घ्या, तिचेच स्वप्न पहा, तिच्याच विचारात जगा, यश तुमचेच आहे. हे स्वामी विवेकानंदांचे ध्येयप्राप्तीविषयीचे विचार आहेत. स्वामी विवेकानंदांनी अथक परिश्रमावरही भाष्य केले आहे. ते म्हणतात की अथक परिश्रम करणे किंवा कष्ट करणे हे आजच्या पिढीला नकोसे वाटते. तरुण केवळ आळसाचा गुलाम झाला आहे. असे न करता तरुणांनी यश गाठण्यासाठी मेहनत करायला हवे. तो व्यक्ती कष्ट करूनच जीवनात यश मिळवू शकतो. काही तरुण आपल्या अपयशांना आणि दुःखांना नशिबाचे खेळ मानून प्रयत्न करणे सोडून देतात. असे न करता प्रयत्न करत राहावे. नशिबावर अवलंबून न राहता आपल्या परिश्रमाच्या जोरावर जीवनात पुढे गेले पाहिजे. स्वतःला जगासमोर आणायचे असेल तर मेहनत करणे गरजेचे आहे. जो तरुण नशिबाशी लढत असतो, वाईट सवयींपासून दूर राहतो, वेळ बदलण्याचे धाडस दाखवतो, जो इतिहास निर्माण करू शकतो आणि समस्यांना तोंड देतो, तोच खरा तरुण असतो. स्वतःचे आणि समाजाचे चित्र बदलायचे असेल तर कठोर परिश्रम करून स्वतःला जगासमोर सिद्ध करा. स्वतःला विश्वास ठेवून यशासाठी झटत राहणे गरजेचे आहे. तेच माणसाला जीवनात यशस्वी ठरवतात. आत्मविश्वासाने मानव आपले ध्येय सहजपणे प्राप्त करू शकतो. यानेच जग बदलण्याचे सामर्थ्य आपल्या शरीरात संचारित होते. हे सर्व शक्य होते ते म्हणजे आपल्यामधील आत्मविश्वासानेच, असे त्यांचे मत आहे. सेवा हीच खरी पूजा आहे, हा स्वामी विवेकानंदांचा मूलमंत्र आहे. त्यांच्या मते दीनदुबळ्यांची, अपंगांची, गोरगरिबांची, वृद्धांची मदत करणे म्हणजेच ईश्वराची पूजा केल्यासारखे आहे. ते मानवतेचे पुजारी असल्याने सेवेलाच आपला धर्म मानतात. आपण दररोजच्या कामातूनही इतरांची मदत करू शकतो. त्यासाठी आपण आपल्या आई वडिलांची सेवा करायला हवी. कोणतीही अपेक्षा न ठेवता दुसऱ्यांची मदत करा. आपण जेथे कामाला जातो किंवा ज्या परिसरात राहतो तेथे लोकांशी प्रामाणिक, नम्र आणि सभ्यतेने वागणे हेही सेवाच आहे. हे त्यांचे जीवनाविषयी व जीवनाविषयीचे तत्वज्ञान लक्षात घ्यायला हवे. स्वामी विवेकानंद तरुणांना उपदेश करतात की जीवनात जर यशाचे शिखर गाठायचे असेल तर त्यासाठी तरुणाने नवे कार्य हिंमतपणे स्वीकारले पाहिजे. कोणतेही काम करत असताना स्वतःला आपल्या मनात भीती नष्ट करायला हवी. ते काम यशस्वी बनवण्यासाठी साहस हा गुण आपण आपल्या शरीरात उतरवले पाहिजे. ते असणे खूप गरजेचे आहे. त्यानेच नवे कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळते. स्वतःला कधी कमी समजू नका. सदैव स्वतःवर विश्वास ठेवून साहसीपणे कोणतेही काम केले तर ते कार्य पूर्ण होते असा विश्वास त्यांचा आहे. स्वामी विवेकानंदांचे सर्व विचार संपूर्ण मानवतेसाठी हितकारक आहेत. यातून तरुणांना प्रेरणा देणारे विचार प्रकट झाले आहेत. तरुण त्यांच्या उपदेशांचे व नियमांचे पालन केल्यास कोणतेही यश मिळवण्यासाठी सक्षम होऊ शकतात. धन्यवाद.
तर युवा मित्रांनो, स्वामी विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार आपण ऐकले श्रद्धा मजगे या युवा मैत्रिणीकडून. आता ऐकूयात स्वराली पाटील या मैत्रिणीने स्वामी विवेकानंदांचे शिक्षण आणि समाज विचार यावरती केलेलं भाष्य.
नमस्कार युवा मित्रांनो, मी आज स्वामी विवेकानंदांचे शिक्षण व समाज विचार यावर बोलणार आहे. स्वामी विवेकानंदांनी शिक्षण व समाज या संदर्भात जे विचार मांडले आहेत त्याविषयी मी आपल्याशी संवाद साधणार आहे. आज आपण सर्वजण बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रीय युवा दिनानिमित्त महान संत, समाजसुधारक आणि तरुणांचे प्रेरणास्त्रोत स्वामी विवेकानंद यांची जयंती युवा दिन म्हणून साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद हे थोर विचारवंत होते. त्यांनी भारताला आत्मविश्वास, स्वाभिमान आणि राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण केली. त्यांचे विचार आजच्या युवकांसाठी दीपस्तंभ ठरतात. विवेकानंदांचे संपूर्ण जीवन ज्ञान, सेवा, राष्ट्रभक्ती यासाठी समर्पित होते.
गरीब, दुर्बल आणि वंचित घटकापर्यंत शिक्षण पोहोचले पाहिजे यावर त्यांनी भर दिला. स्वामी विवेकानंद असे म्हणतात, शिक्षण केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, शिक्षणामुळे माणसातील सुप्त शक्ती जागृत व्हायला हव्यात. व्यक्तिमत्व घडवणारे शिक्षण त्यांनी महत्वाचे मानले. केवळ परीक्षा पास होणे हा शिक्षणाचा उद्देश नसावा. चारित्र्य, विश्वास, स्वावलंब निर्माण करणारी प्रक्रिया म्हणजे खरे शिक्षण. शिक्षणामुळे माणूस निर्भय बनला पाहिजे. भीतीमुक्त विचारसरणीमुळेच प्रगती साधता येते. युवकांनी स्वतःवर विश्वास ठेवावा, कठोर परिश्रम करावेत, अपयशाने खचून जाऊ नये असा संदेश त्यांनी दिला. उठा, जागे व्हा, ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका हे वाक्य आजही प्रेरणा देते. त्यांनी समाजातील दारिद्र्य, अज्ञान, असमानता याकडे गांभीर्याने पाहिले. मानव सेवा म्हणजे ईश्वर सेवा असे ते मानत. गरीब, शोषित आणि दुर्बल लोकांची सेवा करणे हे समाजाचे कर्तव्य आहे. ज्ञानाबरोबरच भारतीय आध्यात्मिक संस्कृती आणि मूल्य जपली पाहिजे स्वामी विवेकानंद सांगत. स्वामी विवेकानंदांचे विचार तरुणांसाठी आजही दिशादर्शक आहेत. शिक्षणामुळे व्यक्तिमत्वाची जडणघडण होते. त्यामुळे तरुणांनी शिक्षणापासून दूर जाता कामा नये. शिक्षण घेऊन स्वतःच्या हिताबरोबरच युवकांनी समाजहिताचा देखील विचार करायला हवा. शिक्षणातून विद्यार्थ्यांवर संस्कार पुढाकार घ्यायला हवा असे स्वामी विवेकानंदांना वाटतं. समाजाची देखील एक विद्यापीठ असते. त्या विद्यापीठात काम करताना कशाचीही अपेक्षा आपल्याला करता येत नाही. सध्याच्या काळात विचार केल्यास असे लक्षात येते की आजचे तरुण स्वतःच्या कुटुंबाबाहेर काम करायला तयार नाहीत. स्वामीजींनी सतत समाज व राष्ट्रहिताचा ध्यास घेतलेला होता. स्वामीजींना स्वप्नातील भारत घडवायचा असेल तर त्यांचे विचार आचरणात आणणे काळाची गरज आहे. अगदी कमी वयात स्वामी विवेकानंदांनी खूप मोठी क्रांती घडवून आणली. स्वामी विवेकानंदांनी समाजसेवेसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. केवळ स्वतःचा विचार न करता राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवावे असे सांगतात. त्यांचे समाजाविषयी विचार मानवतावाद, समानता आणि राष्ट्रसेवेवर आधारित होते. पाश्चिमात्य विज्ञानाची गरज त्यांनी मान्य केली नाही. स्वामी विवेकानंदांनी जगाला भारताच्या आध्यात्मिक शक्तीची ओळख करून दिली. अठराशे त्र्याण्णव मध्ये शिकागो येथील जागतिक धर्मसंस्थेत त्यांनी केलेले ऐतिहासिक भाषण आजही आपल्याला अभिमानाने भरून टाकते. आजच्या काळात स्वामी विवेकानंदांचे विचार अधिकच उपयुक्त वाटतात. शिक्षण क्षेत्रातील स्पर्धा, बेरोजगारी, नैतिक या समस्या त्यांच्या विचारातून मार्ग दाखवतात. युवकांनी त्यांच्या विचारांवर अंगीकार केला तर सक्षम, सशक्त, आदर्श समाज निर्माण होऊ शकतो. शेवटी एवढेच सांगू इच्छिते की स्वामी विवेकानंदांचे शिक्षणावरील विचार जीवनाला दिशा देतात. समाजासाठी दिलेला त्यांचा संदेश आपल्याला जबाबदार नागरिक बनवतो. त्यांच्या विचारांवर चालणे हीच त्यांना खरी मानवंदना ठरेल. तर चला, राष्ट्रीय युवा दिनी आपण सर्वांनी अशी प्रतिज्ञा करूया की आपण प्रामाणिकपणा आणि कठोर परिश्रमाने प्रगती करू आणि भारताला एक मजबूत स्वावलंबी राष्ट्र बनवू. शेवटी मी स्वामी विवेकानंदांच्या शब्दांनीच माझे मनोगत पूर्ण करते. स्वतःवर विश्वास ठेवा, तेच यशाचे पहिले रहस्य आहे. धन्यवाद.
फ्रेंड्स, आता आपण यानंतर आजच्या युवा कट्टा या कार्यक्रमाअंतर्गत श्री हवगी स्वामी महाविद्यालय उदगीर येथील युवा मैत्रीण श्रद्धा नागरगोजे हिने राजमाता जिजाऊ यांच्याविषयी मांडलेले विचार ऐकूया.
नमस्कार युवा मित्रांनो, आज मी वीरमाता जिजाबाई यांच्यावर संवाद साधणार आहे. राजमाता जिजाबाई या मध्ययुगीन काळातील धाडसी, स्वातंत्र्यप्रिय आणि कर्तव्यनिष्ठ स्त्री होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना घडविणाऱ्या हिंदवी स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत आणि मराठ्यांच्या इतिहासात मोलाचे योगदान देणाऱ्या अशा या राजमाता जिजाबाई होत्या. आपण छत्रपती महाराजांच्या आई म्हणून त्यांना ओळखतो, पण खरे तर जिजाऊमुळे आपणास छत्रपती शिवाजी महाराज मिळाले. जिजाबाई सारख्या धाडसी वीरमाता होत्या म्हणून शिवबासारखा राजा घडला हे आपल्याला लक्षात घ्यायला हवे. इतिहासात पाहिल्यास लक्षात येते की अनेक कर्तृत्ववान महापुरुषांच्या पाठीमागे कोणत्या ना कोणत्या रूपात एका स्त्रीचा हात आहे. एका कर्तृत्ववान पुरुषाच्या जडणघडणीमध्ये सर्वप्रथम एका स्त्री शक्तीचा वाटा असतो. पण समाजात आणि इतिहासात पाहिल्यास याच स्त्री शक्तीचा आणि तिच्या अप्रत्यक्ष कार्याचा दखल कोणी घेत नाही आणि त्यावर फारसे लिखाणही झालेले नाही. त्यांचे योगदान आणि अभूतपूर्व कार्य दुर्लक्षितच राहते. राजमाता जिजाबाई यांच्याबद्दल इतिहासात जास्त लेखन जरी झाले नसले तरी त्यांचे कार्य एवढे महान आहे की ते पुढच्या अनेक पिढ्यांना आदर्श घडविणारे आहे. राजमाता एक आदर्श माता होत्या, ज्यांचा आदर्श प्रत्येक स्त्रीने घेतला पाहिजे आणि शिवरायांसारखे पराक्रमी, नीतिवान पुत्र जन्माला आले पाहिजेत. जिजाबाई सामान्य स्त्री नसून त्या शूरवीर मराठे सिंदखेडच्या लखोजी जाधव यांच्या कन्या असून पुढे शहाजी राजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. छत्रपती शहाजीराजे आणि जिजाबाई यांनी स्वराज्याचे उराशी बाळगलेले स्वप्न पूर्ण करण्यासाठी वाटचाल केली, पण शहाजीराजे यांना त्यात यश आले नाही. त्यासाठी शिवरायांचा जन्म यावा लागला. जिजाबाईंना मराठी सरदार मुघलांशी करत असलेली चाकरी मुळीच मान्य नव्हती. त्यांनी निश्चय केला होता की त्यांचा शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही, तर तो स्वतःचे स्वराज्य स्थापन करेल आणि त्या दिशेने पतीच्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा त्या खंबीरपणे शिवरायांना घडविल्या. शिवबांना नैतिक, राजकीय न्यायाचे शिक्षण दिले. रामायण, महाभारत यासारख्या ग्रंथातील पराक्रमाच्या कथा सांगून एक नीतिमान, धर्मनिष्ठ व्यक्तीच्या दिशेने त्यांच्यावर संस्कार केले. न्याय, स्त्रियांचा सन्मान, गोरगरीब शेतकरी यांच्याविषयी सहानुभूती, प्रेम, वात्सल्य इत्यादी गोष्टी त्यांच्यात रुजवल्या. अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रवृत्ती बळकट केली.
एक योद्धा म्हणून शस्त्रास्त्र विद्या, प्रशिक्षण, राजनीती या सर्व बाबतीत मार्गदर्शन केले. शिवबांच्या मनात स्वराज्याचे बीज पेरले आणि स्वराज्य प्राप्तीच्या ध्येयासाठी प्राणही गेला तरी चालेल अशी जीव पणाला लावून लढणारी शिवरायांची सहकारी मावळे यांना प्रेरणा दिल्या. पुत्रापेक्षा स्वराज्य महान अशीच भूमिका घेतली. त्या एका आईपेक्षा एक कर्तव्यनिष्ठ आणि रयतेच्या माऊली होत्या. कधीही एक आई म्हणून विचार केला नाही तर एका वीर पुरुषाप्रमाणे काळजावर दगड ठेवत ते शिवबांना युद्धासाठी पाठवत. अन्यायाविरुद्ध लढण्याची आणि जुलमाला न घाबरण्याची शिकवण दिली. शिवरायांच्या पाठीमागे स्वराज्याचा कारभार ते स्वतः खंबीरपणे पाहत. अत्यंत वाईट परिस्थितीत सुद्धा खचून न जाता जनतेच्या संरक्षणाची, अन्नधान्याची, मूलभूत गरजांची काळजी घेत. स्वराज्याच्या कार्यासाठी वेगवेगळ्या जाती धर्माच्या अठरा पगड जातींच्या लोकांना एकत्र आणून शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली स्वराज्याच्या कार्यासाठी प्रेरणा दिली. जिजाऊ राजकीयच नाही तर समाजाप्रती सुद्धा कर्तव्यनिष्ठ होत्या. समाजातील अंधश्रद्धा, सती प्रथा बंद केल्या. शहाजी राजेंच्या मृत्यूनंतर सुद्धा स्वतः सती न जाता स्वराज्यासाठी स्वतःला वाहून घेतल्या. शेतकऱ्यांना अन्न धान्य, शेतीसाठी अवजारे पुरवली. गोरगरिबांच्या मुलामुलींची विवाह लावून दिल्या. धरणे बांधली. प्रत्येकाला न्यायाची वागणूक देत असत. शेतकरी गोरगरिबांबद्दल संवेदनशील होत्या. पुण्यात उद्ध्वस्त झालेली रयतेची, शेतकऱ्यांची घरदारे, शेतीची पुनर्उभारणी करत त्यांना आर्थिक सहाय्य सुद्धा केले. वीरमाता जिजाबाईंनी छत्रपती शिवरायांनाच नाही तर छत्रपती संभाजीराजे यांना सुद्धा घडवले. त्यांचे जीवन कार्य, लोककल्याणाचे राज्य, लोकांचे स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न आणि त्यासाठी करावा लागणारा संघर्ष आजही भारतीयांसाठी, विशेषतः सर्व नारी शक्तीला प्रेरणा देणारे आहे. अशा या वीर माता जिजाऊंना त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. धन्यवाद.
फ्रेंड्स, आत्ताच आपण युवा कट्टा या कार्यक्रमाअंतर्गत श्री हवगी स्वामी महाविद्यालय उदगीर येथील युवा मित्रमैत्रिणींनी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जीवनकार्यावर आधारित दिलेली माहिती ऐकलीत. नक्कीच स्वामी विवेकानंद यांचे विचार हे आपणा सर्व युवा मित्रमैत्रिणींसाठी प्रेरणादायी आणि उपयुक्त असेच आहेत आणि त्यासोबतच राजमाता जिजाऊ एक आदर्श माता म्हणून त्यांचं जीवन कार्यही आपणा सर्वांना प्रेरणादायी असंच आहे. फ्रेंड्स, यापुढील युवा कट्टा या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोतच आणखी नवनवीन युवा मित्रमैत्रिणींसह आणि त्यांच्यासोबत आम्ही दोघींनी साधलेल्या मनमोकळ्या संवादासह.
आता मात्र वेळ झाली आहे आपणा सर्वांची या कार्यक्रमातून निरोप घेण्याची.
तेव्हा सकारात्मकतेची कास धरा, आरोग्याची काळजी घ्या, सुरक्षित रहा या नोटसह
आम्ही दोघी मैत्रिणी आपणा सर्वांची या कार्यक्रमातून रजा घेत आहोत.
पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण उपयुक्त कार्यक्रमांसह. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
हैरत को भी रानियां होने लगी, अब होश में नादानियां होने लगी। बैठे हैं दिल एक दिल लगी पे हार के, महंगी बड़ी मनमानियां होने लगी।
यारी के बहाने कंधा सहलाता है, फिर मौका मिलते ही ये पर फैलाता है, हदों के पार ही इसका इशारा है।
इश्क भूत सही पर ये भूत बड़ा ही प्यारा है।